अनगरमधला जो कोणी दुकानदार इथं मोहोळमध्ये असेल त्या दुकानातून कुठलीही वस्तू खरेदी करायची नाही. जर अनगरमधला चप्पल विकणारा जर व्यापारी असेल, साडी कपडे विकणारा व्यापारी असेल किंवा गॅरेज चालवणारा व्यापारी असेल तर त्या गॅरेज चालवणाऱ्या अनगरच्या त्या दुकानदाराकडं कुठलाही मोहोळ तालुक्यातला नागरिक त्याच्याकडं जाणार नाही, त्याचबरोबर कुठली खरेदी करायला जाणार नाही. अशा पद्धतीचं आवाहन मोहोळ तालुक्यातल्या जनतेला या संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही करायचं ठरवलेलं आहे आणि ते आता आवाहन तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत आम्ही पोहोचवतो. आमदार या ठिकाणी कुठल्याही कार्यक्रमासाठी यायचा प्रयत्न करतील त्या त्या वेळेला आम्ही लोकशाही मार्गाने त्यांना निदर्शनं करायचा असा निर्णय आमचा झालेला. अनगरमधला जो कोणी दुकानदार इथं मोहोळमध्ये असेल त्या दुकानातून कुठलीही वस्तू खरेदी करायची नाही. जर अनगरमधला चप्पल विकणारा जर व्यापारी असेल, साडी कपडे विकणारा व्यापारी असेल किंवा गॅरेज चालवणारा व्यापारी असेल तर त्या गॅरेज चालवणाऱ्या अनगरच्या त्या दुकानदाराकडं कुठलाही मोहोळ तालुक्यातला नागरिक त्याच्याकडं जाणार नाही, त्याचबरोबर कुठली खरेदी करायला जाणार नाही. अशा पद्धतीचं आवाहन मोहोळ तालुक्यातल्या जनतेला या संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही करायचं ठरवलेलं आहे आणि ते आता आवाहन तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत आम्ही पोहोचवतो. आमदार या ठिकाणी कुठल्याही कार्यक्रमासाठी यायचा प्रयत्न करतील त्या त्या वेळेला आम्ही लोकशाही मार्गाने त्यांना निदर्शनं करायचा असा निर्णय आमचा झालेला.